को छूने की चाहत थी, आसमान को छूने की चाहत थी, जिसे विज्ञान ने पूरा कर दिखाया. आसमान को छूने की चाहत थी, जिसे विज्ञान ने पूरा कर दिखाया. मानवी शक्ति और कुदरत की शक्ति को जोड़ कर रख दिया. मानवी शक्ति और कुदरत की शक्ति को जोड़ कर रख दिया. नमस्कार, माझे नाव ईश्वरी संतोष मस्के. मी श्री चांगदेव विद्यालय ह्या शाळेतील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज तुमच्यासमोर विषय मांडते, दैनंदिन जीवनातील विज्ञानाचा उपयोग. अंधारातील टाकापोती भविष्य आपल्या हाती हे. अंधारातील टाकापोती भविष्य आपल्या हाती रे. विज्ञानाचे युग आले, चला सामोरे स्वागत. विज्ञानाचे युग आले, चला स्वागतास सामोरे, चला स्वागतास सामोरे. खरंच आजकालचे युग म्हणजे हे विज्ञानाचे चमत्कारी युग आहे. आपल्याला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये विज्ञानाचे चमत्कार पाहायला मिळतात. विज्ञानामुळे प्रत्येक गोष्ट, असंभव गोष्ट ही संभव झालेली आहे. विज्ञान हा मानवी प्रगतीचा पाया ठरलेला आहे. विज्ञानाच्या चमत्कारी शक्तीने आपल्या कल्पना सार्थक झालेल्या आहेत. वास्तविकदृष्ट्या पाहायला गेलं तर विज्ञान हे सर्वस्व आहे. विज्ञानाला सर्व काही शक्य आहे. विज्ञानाचे महत्त्व हे अथांग सागराप्रमाणे आहे, जे कधीही संपत नाही. दैनंदिन जीवनामध्ये आपल्या प्रगतीचा मोठा हातभार हा विज्ञानामुळेच आहे. विज्ञानाने मानवाला शारीरिक, सामाजिक आणि आत्मिक अशा तीन शक्ती प्रदान केलेल्या आहेत. वाघाची झेप, सिंहाची झेप आणि वाघाची नखे नसलेला, सिंहाची झेप आणि वाघाची नखे नसलेला, गरुडाची नजर आणि हत्तीचे बळ नसलेला मानव हा विज्ञानामुळेच खरं प्राणीजातीचा सम्राट बनलेला आहे, प्राणीजातीचा सम्राट बनलेला आहे. ईस्ट वन बीन ह्या उपग्रहामुळे आपल्याला पावसाचा व वादळाचा अंदाज कळतो. त्यामुळे आपण किनारपट्टीवरील लोकांना त्यांचा जीव वाचविणे किंवा त्यांची संपत्ती हलवणे हे शक्य होते. ह्या गोष्टीवरून तुम्हाला कळाले असेल की विज्ञान हे नुसतं शस्त्र नसून तर ते एक प्रेरणा देखील आहे व एक प्रकारचं वरदान देखील आहे. वे कहते ही, समस्याओं के समाधान जब पाओगे, समस्याओं के समाधान जब पाओगे, जब विज्ञान की ताकत को समझ जाओगे, जब विज्ञान की ताकत को समझ जाओगे. सत्य शोधना, सत्य शोधना, सत्य शोधना म्हणजे सत्य शोधना म्हणजे विज्ञान आणि सत्याचा अनुभव असणे म्हणजे ज्ञान. सत्य शोधना म्हणजे विज्ञान आणि सत्याचा अनुभव असणे म्हणजे ज्ञान. विज्ञान हे एक मोठे शस्त्र आहे आणि त्या शस्त्राचा उपयोग करून आपण चुकीच्या गोष्टींवर ठाम करू शकतो. विज्ञानामुळे आपल्याला अनेक गोष्टी सार्थक मिळालेल्या आहेत. विज्ञानामुळे विज्ञानाचा शोध कसा लागला? तर तो ज्ञानाच्या जिज्ञासातून विज्ञान आले आणि मानवाने त्याला यथांश चुनवले. विज्ञान असे अनेक सुविधांमुळे आज मानवाचे जे काही समस्या आहेत त्या सुटू लागलेल्या आहेत. जसे की आपण निरोप घेण्यासाठी स्वतः जाऊन श्रम करण्यापेक्षा आपण फोनवर आपल्या त्या समस्या सोडवू शकलो आहे. हजारो लोकांचा प्रवास पोटातील पाणी न हलता विमानाने काही तासातच होऊ लागलेला आहे. त्याचबरोबर किचकट व खूप साऱ्या गोष्टी, किचकट व खूप साऱ्या समस्या आपण आजकाल घनयंत्रावर पटकन पटकन सोडू शकलेलो आहे. त्याचबरोबर विज्ञान ने ज़िंदगी आसान बना दिया, हर किसी पे अपना जादू दिखा दिया. विज्ञान ने ज़िंदगी आसान बना दिया, हर किसी पे अपना जादू दिखा दिया. ऐसा कोई नहीं जिस पे उसकी जादू चाल लागू नहीं हुई, ऐसा कोई नहीं जिस पे उसकी जादू लागू नहीं हुई. धन्यवाद.